रस्त्याने निघालोय बघा आदनं मधनं, तुम्हाला सांगतो चालत.
चला चला, तेव्हा ते गाडी
काय करायचं, बॅग बॅग दिली पूनमकडं, पुरीला घेतलं ह्यात खायला. तुम्हाला सांगतो केळं ही भूक लागली तर आपली बिस्किटचं पुडं ही बॅगत पण बसना साहित्य.
ही रस्ता कंच्या मॉडेलचा काढलाय तुम्ही, आता तुम्हालाच माहिती.
अगं इथनंच मधनं जातंय, लय लांब आहे पण आता ही शॉर्टकट जायचं आपलं वस्ती वस्तीने वस्ती वस्तीने.
माणसं सांगते आपल्याला चुकीचं जायला आपण दुसरीकडे.
अगं माणसाला सांगूस तर काय अंदाज जातोय की आपण.
अहो ते पोरगी घेतलेली मला बरं वाटतं, ही बॅग न लय अवघडतं यावं.
कशाच अवघड तुला घे आता मी वज वागून वागून जरा हे झालं.
आ
अजून तीनशे चारशे किलोमीटर आहे बघा इथनं देव. लांबच्या देवाला चाललोय बघा. तुम्ही कुठल्या तुम्हाला कळेल कुठनं चाललोय काय. बरं काय करायचं आहे, पण मी सुद्धा जिद्दच ठेवली आहे. किती बिन ही झालं तर चालतच जायचं. तुम्हाला सांगतो किती बिन त्रास होती चालतच जायचं.
चला चला चला.
माझं सुद्धा म्हणजे हे झालं या जिद्दच ठेवली.
तर
आठ दिवस लागू नाही तर दहा दिवस लागू दे,
आठ दिवस लागू द्या, दहा दिवस लागू द्या, पण पायाचा खेळगा होतोय.
जाऊनच यायचं एक ना एक दिवस.
तिकडून चला, चिकड आहे तिकडं.
तिला पण वाट तिला वाटलं असेल मी गाडी दिली नाही मग ही देवा द्याय थांबतेली येडी आहे म्हणावतो. तुझं कोण भ्याय लागलं? अरे देवानं आम्हाला हात पाय दिले तर तोंड दिलंय, आम्ही जाया थांबतो का देवाला?
विचारत विचारत जातोय.
मग
चार किलोमीटर ते विचार म्हणले इथनं असं गेल्यावर अंतर कमी होतंय.
उलट तुझ्या ईर्ष्येव मी जिद्दीनं चालत जायचं ठरवलं. आता अवघड ते बरं हे आणायला घेऊन सुद्धा.
अवघडतंय
मग काय
पण मला आणूच बरी वाटते. खांदा लय माझं दुखते.
चालून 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 चालून
घ्या आता थोडा वेळ घ्या तिला, पुन्हा मी घेते.
हा
तुमची तुमची बॅगच तुम्ही घ्या,
बर बर.
थोडा वेळ घ्या आता.
कसला रस्ता आहे बघा पुढे रस्ता लावगी, कसला चिखल आहे.
रबडी मला तर ही वाटत नाही ही तिकडं आपल्या ह्याला मिळत असेल. ही कुठं तर रा कोणाच्या घरी जायचा रस्ता इथं.
मिळतंय ग जातंय ग. माणसाने ते सांगितलं नाही बराबर. डांबर डांबरीनं चालून चालून काय होतंय, सगळं दुखतंय कंबर ना कंबर, गुडघ ना गुडघ दुखते.
चार किलोमीटर कमी होतंय म्हणतं इथनं अंतर. भरा फरा गाड्या भेटत तिकडे.
काय हवाय असं कसला रस्ता चिखलाचा म्हणायचा, रबडी नसती.
बघा चिखल,
त्या भागातल्या माणसाचं अवघडच आहे.
गाड्या कशा येतात आणि कशा जातात इथनं कुठं.
कशी माणसं येत असतील पण
हम्म
आणि हो आणि आणि म्हणते कुठं चाललोय आपण.
आणू
द्राक्षी बाग सुद्धा आहे इकडा. भाग इकडचा पाण्याचा भाग आहे बघ.
आणू लय काटक आहे सर द्या का तिला.
हम्म हम्म रुमाल तिकडं. सर्दी झाली जरा पोरीला बघा.
इकडं द्राक्षाच्या बागा आणि हे नाही त्यावर.
दवाखान्यात दवाखान्यात दाखवायची तिला.
दाखवूया आता.
नारळा नारळाची झाडं बिडं कसली
आज कुठं राहायचं मग आज?
हा
ह्या इथनं हे गाव कुठलं आहे? इथनं माझ्या मैत्रिणीचं गाव आहे बघा इथं. मी फोन करते जरा तिला.
दारफळ आहे, दारफळ जाता दार जातो दारफळात जातो आपण.
होय हा हाय मग तिचं गाव ती आहे का बघते, फोन करते मी थोड्या वेळानं बघते, नंबर बघते तिचा.
हा आहे का? बरं बरं, तुझा नंबर असता तर जा मग तिथं राहाव, नाही दुसरं माझी मित्र आहे ते अजून पुढं.
हाय ते
एवढंच आहे त्याला कुठं जर राहायचं
नाही राहायचं पोरग्या लेकरू आहे सांग, राहायचं आपली सोय पाहिजे.
मस्त लय आपली जोडीदार फॅन लय आहे तिकडं. फोन करूच तर येत नाही.
तुम्हाला एक सांग का बरं, माणूस रागाच्या भरात गेल्यावर कुठं बी राहतं, पण अशा वेळेस लय चौकशा करतं का नाही.
हम्म हम्म एवढं आहे.
इथं गुरुवार जायला लागले.
रस्ते ही नवलच वाटते बघ मला. तर मित्र आहे का कोणाच?
नसेल कुठलं कुत्रा असलं तर आपल्याला तोंड नाही का हाडमा नाही. हे घर कसं बांधलंय का नुसत्या चौकटे उभा केलं ते बहुतेक.
आयला रस्ता लय भारी आहे बघ इकडं.
होय पेरूचं झाड आहे या, पेरू आहे का बघायला कांदा
रस्ता बघ इकडे रस्ता आहे बारीक बारीक पिर आहे
कच्चा येतं काय.
एकदम बारीक
हे का हे रस्ता आहे इकडं, हे झाड आहे ते ट्रॅक्टरनंच तसं केलं तर वय जाऊन येऊन जाऊन येऊन रस्ता.
ट्रॅक्टर या मापाचा रस्ता आहे बघ. द्राक्ष बागान हेन दारफळ बाग चांगला आहे.
हा
अगं पण तू शाळा इकडेच होती की?
होते की, पर ही रस्ता नाही तिकडच्या वस्तीला होतो.
होय,
सारे काय मला वळका येईना, जमत नवं नवं दिसतंय. शाळेला होती, माझ्या लग्नाला झाली दहा वर्ष. सगळं वेगळं वेगळं वाटतं इकडे तर.
आपल्याकडे बघायला सुद्धा असला भाग नाही.
ही रबडी आहे का?
बडी
रबडी प्यावावी.
झुणका भाकर.
हा
<laughs>
तुम्ही झाला त्या कोपऱ्यात ना, मी चालते ह्या कोपऱ्यात.
थांबूया अगं जरा, ऊन लय लागा लागले.
बसा येतं बघा.
चार वाजत आहे, पाच वाजत आले, पाच साडेपाच वाजत आले, साडेपाच वाजत येते.
जाऊया माझ्या मैत्रिणीकडे मग, गाठभेट बी पडेल, राहूया रातची रात मग.
हा होय, नंबर तर आहे तुझा.
हाय बघते की गावल की, मोबाईल तुमच्यापाशी आहे माझा. चला
लय ऊन लागतं, घामाला डबा झालं या.
खवा बी केळं बिळं दोन चार. सकाळी श्रावणी सोड नका म्हणलं होतं, पण आता वैन हे कुठं टायमिंग नव्हतं ना सोडायचं.
अजिबात काय खात नाही.
ताय पाहणार का?
देव मला पावणार, किती बिन त्रास होती देव देव मला.
हा लेकरू ताई ताई करते.
हम्म ताय आहे घरी भांडखोरी. घामाचं लॉट लागलेत नुसतं चालून चालून चालून.
हम्म
चला पुढच्या एका झाडाखाली बसू. इथं बसायला मी सगळा चिकुल जाया.
ते पुढं बघ की, पुढं रस्ता जाऊ घे, कसला रस्ता आहे ते, लय बेकार.
हा बघा रस्ता, नारळाची झाडं पण आहे ती.
मग काय तर दोस्तानो चाललोय आम्ही आपलं चालत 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 चालत. तुम्हाला पण आपलं नवीन भाग बघाय भेटते. तर काय करायचं, जीवाचा नुसता हाल झाले आता. आणि आण्याला सोडला बघा आम्ही खाली, कसा पळायला लागलाय बघा घ्यावा, हात दुखायला लागलाय त्याला पण, असं येड्यागत झालंय त्याला काकाला बसून बसून बसून, म्हणून सोडलंय बघा काय मोकळं.
काय करा हात दुखायला माझा.
आणू बरं वाटतंय का?
चिकन आहे बाई, इकडे उचलून तिकडे
चिखलात नग हे हे रस्त्याला लाव, इकडच्या इकडे इकडे रस्त्याला लाव, इकडे इकडे हे इकडे आणू इकडे.
त्या कडेला बाजू
त्याला पण भारी वाटतंय हो, कसं पळतंय बघा बघा ते, मजा वाटायला लागली त्याला.
पाय पण दुखायला लागला.
धक्को दे बरी दमली लगेच,
ए आण येऊच नाही माणसं म्हणते पोरगी चालवते आणि मोकळी चालते.
घेऊच ना घे. मग काय, आवाज बंद कर. चालत जायचं म्हणलं का ते जीवावर येते बघा.
कुत्री असते
हे चाला उत खा खांद्यावर घेतलं का त्याला मोकळं बरं वाटतंय बरं.
कुत्री असते बाजूला.
आणो पळती का आणो? <laughs> रागान बघायला लागलं बघा माझ्याकडं. तुला पण सर्दी झाली काय?
आता झाले नाक तुझं.
पाणी बदलेल तसं, पाणी बदलेल तसं.
हम्म.
रस्ता पण लई डेंजर आहे, रस्ता म्हणलं लई डेंजर आहे,
हम्म. हम्म. काय काय ह्या ह्या भागातली माणसं आपल्याकडे आले, आपल्या रस्त्याला हे करत असतील, आपल्या ह्याचं नवल वाटतं.
जबरदस्तच आहे. आपला भाग चांगला त्या मनात. डांबाला भाग कसं येडलंय सगळं येला ना ते तिने करंट एक वेळ
आपल्याला हाय हो काय इथं तोंडला ह्या काय तोंडलं
तोंडलं, त्याला तोंडलं म्हणते बघा. तोंडल्या झाडा लाल लाल लाल
लाल झालाय थोडा शेंडा निम्म लाल झालाय निम्म आहे हिरवं.
सावली आहे, पण सावली सावली सगळी उन्हात कशाला चालते तिकडून पलीकडून अशी चालली पूर्ण
एकाच रस्त्याने डोकं
सावलीने बरं वाटतंय बरं.
हम्म. पाणी चालू आहे बघा तिकडे.
मग काय
पाऊस पडलाय तरी पाणी चिखल आहे समजा रस्त्याला.
पाणी धुया जरा हातपाय जरा,
कोणाचं
आपलं सगळ्या लय आळसल्यागत झालंय अगं.
मला बघा ते हात पाय धुतलं का बसावं झोपावं वाटेल बघा, मग फ्रेश होते, मला झोप लागते. मी तर नाही, तुम्ही जा.
दोस्तानो धुतात हातपाय येतं.